आपल्या सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आपण एक जैविक शेतीमधला महत्त्वाचा प्रोडक्ट आपण बघणार आहे किंवा जी भाजीपाला पिकामध्ये आपण सगळ्यात जास्त काय होतं की आपण खर्च जास्त करतो, पण आपला खर्च कशा होतो तर कीड नियंत्रणावर सगळ्यात जास्त खर्च होत जातो. पण ते कीड नियंत्रण आपण रा जैविक पद्धतीनं करू शकतो का, तर करू शकतो. जसं की जे गोष्ट महत्त्वाची राहते की आपण जर त्याचं प्रजनन व्हायच्या अगोदरच जर ते किडे थांबवलं, पतंग थांबवले तर आपल्याला त्याचं नियंत्रण चांगलं मिळून जातं आणि बऱ्याच किडीवर त्याचं नियंत्रण होतं. जसं की आपण आता एक बघतो, हे हा सोलर ट्रॅप आहे. हा सोलर ट्रॅप काय आहे की ह्याच्यामध्ये खाली पाणी ठेवायचं, ह्याच्यामध्ये औषध टाकायचं. इथं ही ट्रॅपमध्ये काय राहतं की संध्याकाळी इथं हा सोलर येतो वर, तर ह्याच्यामध्ये काय राहतं की संध्याकाळी ऑटोमॅटिकली हा चालू होतो. म्हणजे सरासरी तीन ते साडेतीन तास ह्या लाईट लागतात, ह्या एल ई डी लाईट आहेत ह्याच्यामध्ये. तर ह्या तीन ते साडेतीन तास एकदम इझिली लागून जातात. आणि त्याचा बेनिफिट असा होतो आपल्याला की जे थ्रिप्स आहेत किंवा हे जे जे पतंग आहेत हे सगळे आपल्याला ह्याच्यामध्ये सापडून जातात. पण ह्याला खाली काय करायचं आहे तर हे खायल्या बाजूला त्याला इथं असं एक होल दिलेलं असतं, ते फक्त कळकाच्या किंवा दांडक्याच्या ह्याच्यावर त्याला फिट करायचं आहे आणि ते व्यवस्थित ठेवायचं आहे, फक्त स्थिर ठेवायचं आहे. आणि एक एकरमध्ये आपण तीन ते चार ट्रॅप आपण चांगल्या पद्धतीने लावू शकतो, जेणेकरून आपल्याला कमी क्षेत्रामध्ये त्याचं नियंत्रण होतं. आणि हा जो ही जी लाईट आहे याला इथं ऑन ऑफ बटन येतं. हे ऑन ऑफ बटन म्हणजे ऑन जर आपण चालू ठेवलं तर हे ऑटोमॅटिकली चालू होतं, ऑटोमॅटिकली बंद होतं. त्याच्यासाठी काय आपल्याला संध्याकाळी दहा वाजता रानात जावा, ते बटन बंद करा असं काय नाही. आणि सकाळी सूर्यप्रकाशावर ऑटोमॅटिकली त्याचं चार्जिंग होऊन जातं. त्याच्यामुळं आपण ह्याचा वापर जास्तीत जास्त करावा, कारण काय होतं की आपला खर्च वाढतो. मेंटेनन्स खर्च जर आपला वाढत गेला पिकाचा तर आपल्याला उत्पादकता जरी चांगली आली तर त्याचा खर्च जर बजेटमध्ये नाही राहिला तर आपला अनावधानानं विनाकारण खर्च जास्त होतो. बरं, एकदा औषध मारलं की त्याचा विषय संपून जातो, परत आपण चार दिवसांनी परत दुसरं मारतो. पण ह्याचं जर नियंत्रण, ह्याचे जर सापळे लावले म्हणजे सोलर सापळे जर हे लावले तर आपल्याला त्याचं जैविक पद्धतीनं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं होतं. त्यामुळे आपण तशा पद्धतीनं त्याचं नियोजन करावं. धन्यवाद.